माथेरानमधील दस्तुरी नाका येथे होणाऱ्या पर्यटकांची दिशाभूल करून होत असणारी फसवणूक व पर्यटकांच्या वाहनामागे धावणं, पर्यटकांच्या अवतीभोवती फिरून त्यांची हॅरेसमेंट करणं अशा विविध मागण्यांच्या संदर्भात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या वतीनं स्थानिक प्रशासनाला 27 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन सादर केले होते. याबाबत स्थानिक प्रशासनाच्या वतीने सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीत स्थानिक प्रशासनाकडून दिलेल्या मुद्द्यावर कोणतीही कृती न केली गेल्याने सोमवार दिनांक 18 मार्च 2025 पासून माथेरान बेमुदत बंद करण्यात येत आहे, असे माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीतर्फे जाहीर करण्यात आले. तरी माथेरानमधील सर्व राजकीय पक्षाचे नेते, सर्व समाजाचे अध्यक्ष, सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, सर्व हॉटेल व लॉजिंग व्यावसायिक, हॉटेल असोसिएशन व्यापारी बंधू, श्रमिक ई रिक्षा चालक मालक सेवा संस्था व नेरळ माथेरान टॅक्सी चालक मालक संघटना यांनी या बंदला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी सर्व तमाम माथेरानवासियांनी हजारोंच्या संख्येने उद्या मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्रीराम मंदिर चौक येथे उपस्थित राहण्याचे आवाहन व्यावसायिक कुलदीप जाधव यांनी केले आहे.
माथेरानमध्ये दस्तुरीवरून जे पर्यटकांची फसवणूक होते त्यासाठी सर्व माथेरान एकवटलेलं आहे.
पर्यटक दस्तुरीला उतरला की त्याला 5 पॉईंट दाखवायचे आणि बाजारात आणून सोडायचं आणि इथेच माथेरान संपलं असं सांगण्याची प्रयत्न त्यांच्यामार्फत कायम वारंवार होत गेलेला आहे. त्यांच्याशी वारंवार संवाद साधून देखील त्यांनी अशाच पद्धतीनं त्यांचा हा रेटा चालू ठेवलेला आहे.
माथेरानची बदनामी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. 2-4 व्हिडिओ पडले असतील, परंतु त्यांना जे कॉमेंट्स मिळालेले आहेत त्या कॉमेंट्स पाहता त्याच्यामध्ये प्रत्येक कॉमेंट वाचली तर ते प्रत्येकजण आवाहन करते की माथेरानला जाऊ नका, माथेरानला फसवणूक होते, त्यांना कळालं पाहिजे की पर्यटकांची फसवणूक होते तर त्यांनी उपाशी मेले पाहिजेत, अशा प्रकारचे कॉमेंट्स त्या व्हिडिओमध्ये आहेत.
आणि माथेरान पर्यटन बचाव समिती आम्ही स्थापन केली आहे. त्याच्यात आम्ही 27 तारखेला निवेदन दिलं होतं. 27 तारखेपासून 17 तारखेपर्यंत प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही.
आपण सर्वांनी एकजुटीने एकत्र आलंच पाहिजे आणि म्हणूनच आम्ही निर्णय घेतलाय 18 मार्च पासून माथेरान बेमुदत बंद बंद बंद.
Karjat Live साठी चंद्रकांत काळे, माथेरान.